पहा मुलांनो, आज आपण म्हणी पूर्ण करा हा खेळ घेणार आहोत. म्हणी म्हणजे काय माहिती का तुम्हाला? म्हणी म्हणजे दीर्घकालीन अनुभवावर आधारलेलं छोटंसं अर्थपूर्ण वाक्य म्हणजे म्हणी. ही वाक्य अतिशय चटकदार असतात आणि अनुप्रासयुक्त असल्यामुळे ती लक्षात ठेवण्यास सोपी असतात. कोणता तरी मोठा आशय थोडक्यात व्यक्त करणे म्हणजेच बोलण्यामध्ये म्हणींचा वापर करणे. पण असं बोलण्यामध्ये म्हणींचा वापर करण्यासाठी त्या म्हणी आपल्या पाठ असल्या पाहिजे आणि त्याचा अर्थ पण आपल्याला माहीत असला पाहिजे. मी इथं काही म्हणी लिहिलेल्या आहेत, त्या म्हणी तुम्ही पूर्ण करायच्या. आलं लक्षात?
हो.
हा. काय आहे पहिलं? वाच सूरज.
अति तिथे.
अति तिथे. पुढे म्हण पूर्ण करा.
माती.
अति तिथे माती. हा गौरव, अति शहाणा त्याचा बैल रिकामा.
बैल रिकामा.
बरोबर. हा, अडला हरी.
गाढवाचे पाय धरणे.
बरोबर. हा पुढे आधी पोटोबा मग विठोबा.
मग विठोबा.
आधी पोटोबा मग विठोबा. अंथरूण पाहून पाय पसरावे.
पाय पसरावे.
आयत्या बिळात नागोबा.
नागोबा.
इकडे आड.
तिकडे विहीर.
छान. हा, उचलली जीभ.
लावली टाळ्या.
छान. लावली टाळ्याला. एक ना धड.
भाराभर चिंध्या.
छान. एक ना धड भाराभर चिंध्या. हा, ऐकावे जनाचे.
करावे मनाचे.
छान.
तर पहा, तुम्ही छान प्रकारे म्हणी पूर्ण केलेल्या आहेत. तर आता तुम्ही काय करायचंय माहिती का, ह्या म्हणी जर आपल्याला बोलण्यामध्ये वापरायच्या असतील तर याचे अर्थ सुद्धा माहीत असणं आवश्यक आहे. त्याचे अर्थ माहीत नसतील तर आपण वापर करू शकतो का त्याचा बोलण्यामध्ये? नाही. म्हणून या म्हणींचे अर्थ काय करायचे तुम्ही पाठ करून यायचे. आलं लक्षात?
हो.